हो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. बोला.
आजचा तर अनुभव खूप छान आहे ताई.
अरे वाह! काय आलं ताई?
काय झालं माहितीये का, मी तुम्हाला मागे एकदा बोलले होते बघा, मी अक्क गाणगापूरला गेले होते, त्या मावशी भेटल्या त्या बघा मला मूर्ती घ्यायला.
हं. हो, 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 हो.
मग त्या मावशींची माझी तेव्हापासून ओळख झाली आहे.
हां, अच्छा. हां, हां.
मग त्या मला नेहमी फोन करतात, मी पण त्यांना फोन करते.
हां, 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 हां.
आणि त्या मला कधीच बोलल्या नाही की त्यांना असं जरा प्रॉब्लेम झालाय, छातीला गाठ आली असं.
अरे बापरे! हां, हां.
आणि आज सकाळी त्या मला बोलल्या की आज त्यांचं ऑपरेशन आहे म्हणून.
हां. अय्या!
हो, डायरेक्ट ऑपरेशन आहे म्हणूनच सांगितलं त्यांनी.
अगं बाई! हां, हां.
आणि तर मी म्हटलं असे मावशी काही होणार नाही, काळजी करू नका. नाही म्हणजे आज काढूनच टाकणार आहे असं, शक्यतो म्हणजे काढून टाकणार आहे डॉक्टर म्हणले.
अरे!
छाती.
अच्छा. हां.
मग म्हटलं असे मावशी जावा म्हटलं ऑपरेशनला, काही नाही, तारक मंत्र अकरा वेळा म्हणा म्हटलं, नामस्मरण करा आणि ऑपरेशनला जावा, काही होणार नाही.
हं. हं.
आणि म्हटलं तुमच्या मुलीला पण सांगा म्हटलं घोरत कष्ट म्हणायला म्हटलं.
हां, हां.
मग अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जसं त्यांना शक्य होईल असं म्हणायला सांगा म्हटलं, कारण ते हॉस्पिटलमध्ये पण बसणार ना.
हां, हां, हां. हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
मग म्हटलं तुम्हाला जसं होईल तसं त्यांना सांगा म्हटलं म्हणायला. मग त्या मला काय म्हटल्या की तुम्ही पण माझी मुलगी, तुम्ही माझ्यासाठी सेवा करा
ओह!
असं म्हटल्या.
हां.
आता माझं काय प्रॉब्लेम आहे ते मला माहिती आहे खरं, म्हणजे वेळ होत नाही ते.
हो. खरं आहे.
मग तर मी त्यांना म्हटलं मावशी बरं मला होईल तशी म्हणलं सेवा करेन मी, पण करेन म्हणलं नक्की करेन असं म्हटलं.
हां, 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 हां.
आणि मग मला वाईट वाटलं की आपण सेवा इतकी होणार नाही आपल्याला म्हणून.
बरोबर. हां, हां.
मग काय झालं, मी त्यांच्या मुलीचा पण मला फोन आला की आई आता तुमच्याबद्दल बोलली खूप, आईचं आता ऑपरेशन आहे, तर तुमच्याबद्दल आणि महाराजांबद्दल आई मला सांगत होती अनुभव होते तुमचे.
हां. हां.
मग त्यांच्या मुलीचा पण मला फोन आला, तर म्हणजे तुम्ही पण सेवा करा आईसाठी.
हां, हां, हां.
तर बरं म्हटलं नक्की करणार म्हटलं मी.
हां.
आणि महाराजांना म्हटलं इथं की महाराज आता नाही नाहीत म्हणले ऑपरेशनला, तर बरं म्हटलं महाराजांना का म्हणलं महाराज तुम्हाला माहिती की मी किती सेवा करेन, तर मला जास्त काय होणार नाहीये सेवा, पण मी आज जी काही सेवा माझ्या तोंडातून निघेल ती मावशींसाठी म्हणलं फक्त.
हां. हां, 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 हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे मी असं माझ्या आज जी रोज सेवा करते ती माझ्यासाठी मुलांसाठी करते, पण आज जी सेवा होईल ती महाराजांच्या मावशींसाठी असू देत म्हटलं, मला त्याचं काही फळ नको,
हं. मावशींसाठी. हां, हां. किती छान आहे मन तुमचं. <chuckles>
मला काही त्याचं फळ देऊ नका असं महाराजांना म्हटलं. पण महाराज मला त्या आज मुलगी म्हणलेत म्हणलं, मला पण आई नाहीये, त्या मला मुलगी म्हणलेत, तर माझी आई आहे म्हणून तुम्ही स्वतः ऑपरेशनला जा महाराज म्हणलं.
हां, हां. बापरे! हां, हां.
कारण त्यांनी मला आज मुलगी म्हणलेत, मला बहीण मिळाली, त्यांची मुलीने मला फोन केला म्हणलं, त्या मला बहिणीसारखी, मला बहीण पण नाही म्हणलं, बहीण मिळाली आणि आई मिळाली म्हणलं महाराज.
आई गं!
तर माझ्या स्वतः स्वतःसाठी तुम्ही त्या ऑपरेशनला जा म्हणलं महाराज. आणि ऑपरेशन झाल्या झाल्या महाराज फुल टाका, मला कळेल ऑपरेशन झालेलं.
हं. हां, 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 हां.
मग?
ऑपरेशन झालं की फुल टाका म्हणलं, मला लगेच लक्षात येईल की ऑपरेशन चांगलं झालं म्हणून असं म्हणलं मी महाराजांना.
हां.
आणि परत तीन चार वेळा मी बघितलं फुलच पडलं नाही. लगेच लगेच आपण बघतोय का आपल्याला धीर धर- धरतोय का ते ऑपरेशन किती वेळाचं आहे आपल्याला काय माहिती असं.
<laughs> बरोबर, हां.
ते दीड तासांनी फुल खाली पडलं.
बापरे!
दीड तासांनी फुल,
इतका वेळ ते ऑपरेशन चालू होतं म्हणजे.
हा दीड तासांनी फुल खाली पडलं. तुम्हाला सांगते फुल खाली पडलं की मी त्यांना फोन लावला,
हां, हां.
ऑपरेशन झालं का म्हणून.
अय्या! हां, हां.
तर त्या ताई म्हणल्या आत्ताच झालं, एक दोनच मिनिटं झाली.
बघा. <laughs> किती कमाल.
<laughs> मला इतका आनंद झाला.
अय्या!
म्हणलं महाराज जातात अनुभव देतात की महाराज पण इतका अनुभव देतील असं माहित नाही की ऑपरेशनला जाऊन लगेच फुल टाकतील की बाबा झालं मी करून आलो ऑपरेशन.
हो. कमाल ताई, किती आश्चर्य आहे.
बघा की.
पण तुमची
आणि फोटो काढला त्याचा, फुल कुठं पडलंय ते त्यांना सांगितलं, त्यांना फोटो पण टाकला मी बघायला.
अरे वाह! बघा. किती छान ताई.
म्हणलं बघ की नाही ते दादांची कमाल सगळी, राजेंद्र दादांनी ती मूर्ती मला दिलेली आहे.
<laughs> खरंच, खरंच. खरंच कमाल आहे.
इतकं ते मूर्तीचं विशेष आहे का नाही, फुल पडलं मला खूप आनंद झाला की महाराज ऑपरेशन करून आले आणि दाखवून दिलं की मी आलोय करून.
हं. हो ना. किती कमाल आहे ताई.
हो.
मानलं पाहिजे, खरंच मानलं पाहिजे. तुमच्या भक्तीला पण आणि तुमच्या श्रद्धेला पण. त्यामुळेच एवढं असं प्रत्येकाला इतके झटपट अनुभव येत नाही ताई.
नाही नाही महाराज नाही खरं तुम्हाला सांगू का, पण ताई मी सेवा करत नाही, फक्त महाराजांपुढे जाते ना तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी फक्त येते.
हां.
आणि महाराजांना म्हणते महाराज मी तुमची सेवा करत नाही तुम्हाला माहितीये, मी खरं बोलते खोटं बोलते हे मला माहित नाही तुमच्या पुढे आल्यानंतर, पण जेव्हा माझ्या डोळ्यात पाणी येतं ते खोटं नाहीये महाराज.
हां. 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 खरं आहे.
मी सेवा करते की नाही बोलते ती खोटं बोलेल खरं बोलेल ते मला माहित नाही, पण माझ्या डोळ्यातलं पाणी खोटं नसतं महाराज, हे तुम्हाला माहितीये तुमच्या समोर डोळ्यात.
हां. हां. खरं आहे, खरं.
आणि माझी हीच सेवा महाराज म्हणते तुमच्यासाठी आहे.
हां ना, किती सुंदर अनुभव ताई तुमचा. मी शेअर करते हां ताई.
खूप छान अनुभव आला. म्हणून म्हणलं सांगावं आजच्या आजच सांगावं म्हणलं किती छान महाराजांनी अनुभव दिला.
नाही, नाही. खूप छान, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हा हा चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक.